मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी ISO गटसाधन केंद्र आरमोरी येथे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी गटशिक्षण अधिकारी माननीय श्री दीपक देवतळे यांनी स्वतः उपस्थित राहून युवा प्रशिक्षणार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी तथा गट समन्वयक श्रीमती नलिनी शेळमाके मॅडम, केंद्रप्रमुख श्री कैलाश टेंभुर्णे सर, श्री जीवन शिवणकर सर, श्री डॉक्टर विजय रामटेके सर आदी उपस्थित होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी माननीय दीपक देवतळे सर यांनी प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या कार्यकाळात येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यावर मार्गदर्शनपर उपाय सुचवले. त्यांनी शैक्षणिक क्षेत्रातील गुणवत्ता, नियोजन, शालेय उपक्रमाची अंमलबजावणी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याचे महत्त्व सांगितले. सभेमध्ये उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांनी आपले अनुभव, शंका व अडचणी मांडल्या. गट शिक्षण अधिकारी यांनी स्वयंपूर्वक प्रत्येकाचा मुद्दा ऐकून घेतला आणि आवश्यक ठिकाणी प्रेरणादायी सल्लाही दिला. या स्नेहमिलनात्मक संवादातून प्रशिक्षणार्थ्यांना नवी दिशा आणि ऊर्जा मिळाली. तर मित्रांनो, चला हा व्हिडिओ बघूया.
आणि काम होण्याची मला अपेक्षा आहे. तुम्ही मुख्याध्यापकांची जी आम्ही सभा घेतली, आढावा सभा घेतली, त्यावेळेस तुम्ही होते, त्यावेळेस आमचे काही विशिष्ट प्रकारचे टार्गेट फिक्स झालेले आहे. सर्वप्रथम आपण 100% विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या परीक्षेला, नवोदयच्या परीक्षेला बसवत आहोत. शिष्यवृत्ती परीक्षा फॉर्म भरायची वेळ आहे पुढे, परंतु नवोदयची मात्र 29 तारीख ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे 100% विद्यार्थ्यांना नवोदयच्या परीक्षेला तुम्हाला बसवायचं आहे. मुख्याध्यापकांना आम्ही सूचना केलेली आहे. तर केवळ बसवायचंच नाही आहे, तर त्या विद्यार्थ्यांचे वर्ग घ्यायचे तुम्हाला. आणि खास करून ही जबाबदारी तुमच्याकडे सोपवत आहे, कारण तुम्ही सर्व क्वालिफाईड आहात, तरुण आहात. आता सध्या काही लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, या अनुषंगाने तुमचा त्याच्याशी चांगला फायदा होऊ शकतो. परीक्षा आहे डिसेंबर महिन्याच्या, मला वाटतं तारीख 17 तारीख असं काहीतरी रविवार आहे, त्या तारखेला परीक्षा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक दिवशी तुमचा एक तरी पिरियड झाला पाहिजे अशी मी मुख्याध्यापकांना सूचना केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही जबाबदारी तुम्ही घ्यावी अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. तुमच्या प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांचं टार्गेट तुम्ही फिक्स करून घ्या. पाचवीला बसणारे विद्यार्थी हे तुम्ही फिक्स करा आणि टार्गेट घेऊन म्हणजे किती 2, 3, 4, 5 किती विद्यार्थी आपले टार्गेट होऊ शकतात, क्लिअर करू शकतात, या दृष्टीने जास्तीत जास्त फोकस करा. आणि मी मेसेज टाकला होता, तुम्ही त्या ग्रुपवर आहात ना BRC ग्रुपवरती, तर प्रत्येक शनिवारला आपल्याकडे या परीक्षेची एक सराव चाचणी झालीच पाहिजे. पहिली चाचणी आपण मागच्या शनिवारला घेतली असं मी गृहीत धरतो.
ठीक आहे. तर पुढच्या शनिवारला आम्ही भेटी देणार आहोत, त्याचे नियोजन करतोय, त्याप्रमाणे आम्ही ते बघणार आहोत की खरंच त्या ठिकाणी चाचणी होत आहे की नाही. चाचणीच्या पूर्वी तुमचं प्रत्येक दिवशी एकतरी तासिका होणे गरजेचं आहे. रोज किमान एक तास शिष्यवृत्ती नवोदय परीक्षेसाठी. ठीक आहे. दुसरा विषय आहे, आम्ही गुणवत्ता यावर्षी 75% वाढवण्याचं टार्गेट निश्चित केलेलं आहे. आता गुणवत्ता वाढवणे म्हणजे काय नेमकं? विद्यार्थ्यांना ज्या मूलभूत क्षमता असतात, वाचन, लेखन आणि गणितीय क्रिया, त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये अचीव करणे कंपल्सरी आहे. लक्षात? 30 तारखेला परीक्षा झाली, कुठली? बेसलाईन चाचणी. आणि त्या परीक्षेच्या अनुषंगाने तुमचं काय विद्यार्थी कुठल्या स्तरावरती आहे ते निश्चित झालेलं असेल. पाहिलं का तुम्ही सर्वांनी? हा. त्या अनुषंगाने ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे काही येत नाही त्या अनुषंगाने तुम्हाला ते काम करायचं आहे. म्हणजे हे टार्गेट बेस तुम्हाला नक्कीच करायचं आहे की आपल्याला आता नेमकं करायचं काय, तर ते या महिन्यात म्हणजे जुलै महिन्याच्या एंडपर्यंत या सर्व विद्यार्थी त्या त्या ज्या ज्या याच्यामध्ये मागे आहेत त्या त्या क्षमता त्यांनी प्राप्त करून घेतल्या पाहिजे, ही अपेक्षा आहे. किमान 75% तरी विद्यार्थी, 25% विद्यार्थी मागे पुढे तयार होऊ शकतात. ठीक आहे. ह्या दोन टार्गेट आपल्याला फिक्स करायचे आहेत. तिसरी, प्रत्येक दिवशी आपण शाळेमध्ये नियमित वेळेत आणि नियमित पूर्ण कालावधीमध्ये गेले पाहिजे, ही तिसरी अपेक्षा माझी तुमच्याकडून आहे. आणि चौथी अपेक्षा आहे की आपण शाळेची सर्व भौतिक सुविधा आहे ती अगदी टापटीपणे ठेवून जे काही तुमचं त्याला काय म्हणतो आपण आचारसंहिता आहे, म्हणजे रोज युनिफॉर्मवरती जाणे, ड्रेस कोड जे असेल तुमचं त्याप्रमाणे अलॉट करणे, त्याच्यानंतर गळ्यामध्ये I card तयार करून घेणे, ह्या गोष्टी सर्व अपडेट या पद्धतीने तुम्ही शाळेमध्ये असायलाच पाहिजे. हां, तुम्हाला ड्रेस कोड नाही केलाय का? I card करून घ्या ना, प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून करून घ्या ते, या वर्षी कंपल्सरी आहे. हा
आम्ही केला ना, आम्ही युनिफॉर्मही घेतला आमच्या केंद्रात.
काय
केंद्रातच युनिफॉर्म घेतला आणि I card पण केला.
बरोबर आहे त्यांचा. मग तुम्हाला काय अडचण आहे? कोणी नाही केलं म्हणता तुम्ही? हा, ज्यांनी केलं नाही ते करून घ्या, बीओच्या स्वाक्षरी करून घ्या वाटलं कोणी शंका असेल तुम्हाला.
तुम्हाला
कुठल्याही ऑफिसमध्ये जाताना आय कार्डचा वापर होत असतो. ठीक आहे.
पण ते तुम्ही मुख्याध्यापकांना सांगा ना सर.
मुख्याध्यापकांना काय सांगितलंय? सर्वांना सांगूनच आहे. सर्व जे तुमच्याकडे असणारे शिक्षक आहेत त्या सर्वांना ते कंपल्सरीच आहे.
असं काहीच नाही म्हटलं पूर्ण.
पण आपण नियोजित टार्गेट होतं की आपण 500 वृक्ष आपण आपल्या BRCच्या परिसरामध्ये लावणार. तर या सर्व गोष्टीमध्ये आपलं सुद्धा सहकार्य असावं या उद्देशाने तुम्हाला या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी वृक्षारोपण करतात तुम्ही 5 मिनिटामध्ये. त्याच्यानंतर मागच्या मला वाटतं एप्रिल फेब्रुवारी महिन्याच्या गणिताचा प्रश्न होता. सिद्धू, हा हा, तेच तर म्हटलं, कोणाचं काय पेंडिंग असेल तर ते सुद्धा सिद्धूकडे अप्रूव्ह व्हा आणि त्याप्रमाणे तुमचं वेतन सुद्धा क्लिअर करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे कोणाचंच वेतन स्थगित राहणार नाही याची आम्ही.
अशा प्रकारे मित्रांनो, ही सभा प्रेरणादायी ठरली असून भविष्यातील कार्यासाठी प्रशिक्षणांमध्ये नवे आत्मभान व आत्मविश्वास निर्माण झाला. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ आवडला असेलच तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.